बरं बरं बरं. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो.
सासरा माझा गावी गेला.
सासरा माझा गावी गेला. हो, सासरा माझा गावी गेला.
सासरा मी आधीच सांगितलंय, सासरा ते म्हणजे कोण, ह्याच्यात आपले सासरे नातेवाईक काही नाहीये, म्हणून मी आधीच सांगितलंय सगळं.
हा,
सासरा माझा गावी गेला, सासरा माझा
गावी गेला, गावी गेला, सासरा माझा गावी गेला.
सासरा माझा गावी
तिकडेच खपू दे त्याला, तिकडेच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. सास हा, तुम्ही दोघंच का मग? दोघंच राहणार का राजा राणी सासरा गेल्यावर? बघा, सासऱ्याला खपू दे म्हणते बरं, लक्ष द्या मैत्रिणींनो. हा, गावी गेला सासरा माझा गावी गेला, तिकडेच खपू दे त्याला, तिकडेच खपू दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
माझा गावी
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो.
सासू गावी गेली नाही, सासू माझी किरकिर करते.
सू माझी
जात
सासू माझी किरकिर करते, जाच करते बर का.
सासू माझी जात करते बरं का, खूप जात करते.
हा, सासू माझी जाच करते, सासू माझी जाच करते.
अहो
ह, अहो काय काय जाच करते एवढं तुम्हाला?
अहो
हो,
सासू माझी जात करते,
बरं बरं, तू करून घेतेस का, सोसतेस तू? हा, माझी जाच करते
सासू माझी लवकर मरू दे.
तिला भवानी आई रोडगा वाहीन तुला. लवकर मरू दे तिला, भवानी आई रोडगा वाहीन तुला.
अर्थ अर्थ लक्षात घ्या बरं का. काम, क्रोध, मद, मत्सर हे आहे बरं का सगळं याच्यामध्ये. हा हा अर्थ आहे काम, क्रोध, मद, मत्सर.
कोण आहे सासरा?
हा, हे प्रतिकात्मक भारुड आहे. काम, क्रोध, मद, मत्सर सगळे जावं म्हणून बरं का. त्याचा शब्दशः अर्थ कोणी घेऊ नये.
शब्दशः.
सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला.
नंदेचं कार्ट.
किरकिर करत नंदेचं कार्ट नेहमीच किरकिर करत बरं का. नंदेचं कार्ट किरकिर करत, अहो नंदेचं कार्ट किरकिर करत, नंदेचं कार्ट किरकिर करत. खरूज येऊ दे त्याला, खरूज येऊ दे त्याला, भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. हो. एका जनार्दनी, एका जनार्दनी, एका जनार्दनी, एकटीच राहू दे.
हो,
एका जनार्दनी, एका जनार्दनी एकटी
तीर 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 नको आता, राहू दे. एका जनार्दनी सगळे
जाऊ दे. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे. एका जनार्दनी सगळेच जाऊ दे. आणि
एका जनार्दनी सगळे.
सगळेच जाऊ दे. उडी मार. एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एकटीच राहू दे मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला, रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. सत्वर पाव ग मला भवानी आई रोडगा वाहीन तुला. एकनाथ महाराज की.